शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. दोन वर्षामध्ये जिल्ह्यातील केवळ अठ्ठेचाळीस हजार ए पी एल लाभार्थ्यांना मिळाला लाभ, धान्याऐवजी अनुदान, एक लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम कधी? चौवेचाळीस पैकी सोळा गावांमध्ये पोलीस पाटलांची पदे रिक्त, अठ्ठावीस कार्यरत. चांदणी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रकार, रिक्त पदांचा कारभार प्रभारींवर. बार्शी टाकळी तालुक्यातील चित्र, सहा हजार हेक्टरला संरक्षण, रब्बीत चार हजार शेतकऱ्यांच्या पिकांना विम्याचे कवच. ढगाळ वातावरणाचा परिणाम, शेतकऱ्यांची चिंता वाढली, टमॅटो मिरची पिकावर अळीचा प्रादुर्भाव. बाळापूर शहरातील नगर परिषदेचे मुख्य अधिकारीच प्रभारी, समस्या सुटणार कशा? प्रशासकीय राजवटीमध्ये कारभार ढेपाळला, कंत्राटदारांची मनमानी. अखेर महावितरणने तडकाफडकीने दिले विद्युत कनेक्शन व मीटर. अडगाव येथील प्रकार, पाच महिन्यांपासून होती शेतमजुराला प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. अठराशे अठ्ठ्याहत्तर वीज ग्राहकांनी बसवले सौर ऊर्जा संयंत्र, सूर्यघरला प्रतिसाद, बिलाचे टेन्शन मिटले. विवराबाहेरील काम मात्र पुन्हा होणार सुरू, लोणार सरोवरचा जलस्तर वाढला, विवरातील वेडी बाबूळ काढण्याचे कार्य थांबवले. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेच्या लाभार्थींना अर्थसहाय्य मिळेना, मलकापूर तालुक्यातील चारशेपेक्षा अधिक लाभार्थींना प्रतीक्षा. तूर पिकावर शेंगा पोखरणारी अळी, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढला, वडगाव वान शेत शिवारातील चित्र, शेतकरी चिंतित. ई केवायसी अभावी किनगाव जट्टू परिसरातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. जिल्हा प्रशासनाची बाजार समित्यांशी चर्चा, दोन हजार हेक्टरवर चियाची पेरणी, चिया पिकाला शेतकऱ्यांची पसंती, पण विक्रीसाठी बाजारपेठच नाही. ताई संकटात आहात, मदतीसाठी डायल करा वन एट वन, महिलांसाठी हेल्पलाईन नंबर, योजनेची देखील मिळणार माहिती. सोयाबीन कपाशीचे नुकसान, शेतकऱ्यांच्या आशा तुरीवर, कारंजा परिसरातील पिकांच्या स्थितीमध्ये सुधारणा. शेतकऱ्यांकडून रासायनिक खतांचा वापर वाढला, जमिनीचा पोतही बिघडला, उत्पन्न अधिक तसेच दुष्परिणामही अधिक. भाजीपाल्याबरोबरच कडधान्यही महागले, अवकाळीचा परिणाम, गृहिणींचे बजेट कोलमडले. विक्रमी उत्पन्नाबद्दल गौरव, अडीच लाखांचे मिळाले उत्पन्न, शेतकऱ्याने तीन एकरामध्ये घेतले त्रेसष्ट क्विंटल सोयाबीन उत्पादन. कांदा लागवडीसाठी करावी लागते मजुरांची शोधाशोध, परतीच्या पावसामुळे रब्बीतील कांद्यासह बियाणे व रोपांचे नुकसान. थंडीचा कडाका वाढल्याने निफाड तालुका गारठला, सहा पॉईंट सात अंश तापमानाची नोंद, द्राक्ष उत्पादक झाले चिंताग्रस्त. सातपूर परिसरामध्ये अवकाळीमुळे नुकसानग्रस्त शेतमालाचे पंचनामे करा. एलड्यात अन्नातून विषबाधा तर केसर जवळग्यात गोळ्यांमुळे त्रास, वसतिगृहातील अडतीस तर गांधी विद्यालयातील एकतीस विद्यार्थ्यांना उलट्या. मुंबईत बसने चिरडल्याने पाच जणांचा मृत्यू, तीस ते चाळीस वाहनांना बसने दिली धडक, वाहनांचा चक्काचूर, पंचवीस जण जखमी. रिअल इस्टेट रिअलमध्ये भारी, सात हजार कोटींच्या उलाढालीची भरारी, महसूल आठ महिन्यांमध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणपन्नास मालमत्तांची खरेदी विक्री.
कुदळवाडीत भंगाराच्या गोदामांना आग, लाखोचे नुकसान, शंभरावर शेड आणि कामगारांच्या खोल्या खाक, जीवितहानी टळली. मेरे लिए तुम बहुत जरुरी हो, नार्वेकरांची विरोधकांना साथ. विधानसभा अध्यक्षपद स्वीकारताच सभागृहामध्ये बाकी वाजून जोरदार स्वागत. सकाळी भाजपचे पडळकर आणि खोत, दुपारी काँग्रेसचे पटोले माकरवाडीमध्ये ईव्हीएम विरुद्ध बॅलेट लढा सुरूच, आज दोन्ही गटांचे नेते येणार. थोरात दिसत नाहीत नाना दोनशे आठ म्हणजे थोडक्यात वाचले, उपमुख्यमंत्री शिंदे यांचे विरोधकांना चिमटे, म्हणाले आता वास्तविक स्वीकारा. अब्जाधीश झाले दुप्पट, तिपटीने वाढली संपत्ती, दहा वर्षामध्ये एकशे पंच्याऐंशी अब्जाधीशांच्या संपत्तीमध्ये दोनशे त्रेसष्ट टक्के वाढ. सिरियात शांततेसाठी काढा तोडगा, भारताचे आव्हान, भारतीयांच्या सुरक्षेसाठी परराष्ट्र खाते तेथील अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये. समस्या अतिशय गंभीर, अब्जाधी लोकांना बसला फटका, पृथ्वीचे होते वाळवंट, सत्याहत्तर टक्के जमीन झाली कोरडी. दोन तालुके आघाडीवर, पाच वर्षांपासून रखडली कामे, रोह्याला लागली घरघर, तब्बल सत्याहत्तर हजार कामे ठप्प. कॅलेंडर बदलणार, धोका कायम, अकरा महिन्यामध्ये चौवेचाळीस जणांचा गेम, गतवर्षीच्या तुलनेमध्ये वाढत्या हत्या, दोन हजार तेवीसमध्ये खुनाच्या तीस घटना. बाजारात फळांची रेलचेल, बेमोसमी अंगूर, खरबूज, टरबूज बाजारामध्ये दाखल, ग्राहकांची तब्येत तर बिघडणार नाही. महावितरणच्या कारभारावर संतापले ग्रामस्थ, पंधरा दिवसांपासून तीन गावांचा वीज पुरवठा खंडित. गोगलवाडी, तांदळवाडी, साखरे बोरगावचे रोहित्राचे कनेक्शन अधिकाऱ्यांनी परस्पर बदलले. रेशनच्या निकृष्ट तांदळाची खिचडी बनवून बीडच्या तहसीलदारांना दिली, बीड तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांचे आंदोलन. अकृषी आदेश झालेल्या दोघांना धाडली नोटीस, बालाजी देवस्थान जमीन त्या तहसीलदारांचे आदेश वादात. ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव, रब्बी पिके धोक्यामध्ये, शेतकरी चिंतित, वातावरण बदलामुळे पिकांवर दुष्परिणाम. एस टीचा एक रुपयामध्ये दहा लाखांचा विमा, सुरक्षित प्रवासाची एस टीकडून हमी. सोसायट्या आर्थिक सक्षम करण्याचे धोरण, एकशे एकतीस सेवा सोसायट्यांना संगणकाची प्रतीक्षा, डिजिटलायझेशन करायचे पण संगणकच मिळेनात. घरकुल फाईल पुढे सरकवण्यासाठी काढल्या जातात त्रुटी, अधिकारी चिडीचूप, लाभार्थ्यांची पिळवणूक, वसमत पंचायत समिती कार्यालयातील प्रकार. दोनशे एकोणसाठ योजनांची कामे पूर्ण, आजवर एकशे त्र्याहत्तर कोटींचा निधी खर्च, जलजीवन योजनेला कासवगती, निधीअभावी चारशे चौऱ्याहत्तर कामे संतगतीने. रब्बीतील ई पीक पाहणीला नेटवर्कचे ग्रहण, महसूल आणि कृषी विभागाने शेतकऱ्यांना ई पीक पाहणीचे आवाहन करून झटकले हात. सिंचनासाठी आठ दिवसात करावी लागणार मागणी, मांजरा, तेरणा, तावरजा, मसलगाव प्रकल्प रब्बी हंगामासाठी पाटबंधारे विभागाची डेडलाईन. कारखान्यांचे धुराडे पेटल्याने तांडे पडले ओस, मजुरांसह मुले फडात, ऊसतोडीसाठी स्थलांतरण, जळकोटातील वाडी तांड्यांवर शुकशुकाट. सोयाबीनला हमीभाव कागदावरच, आर्द्रतेच्या अटीने खरेदी संतगतीने.
ई पीक पाहणी करा, अन्यथा नुकसान भरपाईला विसरा. ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. सीताफळ बेभाव, शेतकऱ्याने फळबागच काढली मोडीत. घटत्या दरामुळे पिकांनाही भरल्या बाजारी लागते दृष्ट. वाशी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची गैरसोय, अगोदरच एक दिवसाआड वीज, त्यातही बिघाड झाल्यास पिकांचे पाणी लांबणीवर. एकतीस हजार मस्टर केले रद्द, प्रशासनाने पुन्हा पाठवले. मनरेगामध्ये हमी दिली कामाची, मात्र मोबदल्याची कोण देणार हमी? बँकांची उदासीनता, वाटप केले केवळ सहासष्ट कोटी. रब्बी हंगामामध्ये केवळ आठ पॉईंट चौवेचाळीस टक्के पीक कर्जाचे वाटप. आता गट क्रमांकापासून पन्नास मीटरच्या आत फोटो अनिवार्य. सेलू तालुका डी सी एस मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे ई पीक पाहणी सुरू. लाल फितीत अडकला मासोळीच्या उंचीचा प्रश्न. गंगाखेड शहरास पंधरा गावांना सिंचनाची प्रतीक्षा, उंची कमी असल्याने पाणी साठवणुकीला अडचण. सेलू तालुका दोन हजार पाचशे साठ शेतकऱ्यांची नोंदणी, हमीभाव केंद्रावर पाच हजार सहाशे क्विंटल सोयाबीनची खरेदी. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अनुदान तात्काळ देण्याची मागणी. मुख्यमंत्री संत्रा उत्पादकासह शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेणार काय? संत्रा, मिरची, कापसाचे भाव घसरलेले. परदेशातील निर्यात बंद, दर स्थिरावले, साठवणुकीकडे कल, पांढऱ्या सोन्याला उठाव नाही, खाजगी बाजारात आवक थांबली. योजनांचा लाभ देण्यासाठी कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर, ॲग्रीस्टॅकमुळे शेतकऱ्यांना मिळणार डिजिटल ओळख. आतली गावातील प्रकार, दोषींवर निलंबनाच्या कारवाईची मागणी, संतप्त पूरग्रस्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या दारावरच मांडला ठिय्या. पाचशे सदोतीस ग्रामपंचायतींना ग्रीन कार्ड, बीडीओ ग्रामपंचायतींना सुधारणीसंबंधी पत्र, पाचशे एक्केचाळीस पैकी चारच ग्रामपंचायतीचे जलस्रोत दूषित. ग्रामीण भागात तांदळाचा व्यापार जोमात, ग्राहक शेतकऱ्यांच्या दारात, फाईन व्हरायटीला मागणी, शेतकऱ्यांचा थेट फायदा होण्याचा दावा. पाच दिवस शिल्लक, एक रुपयात काढा विमा, रब्बीच्या क्षेत्रामध्ये वाढ, नुकसान झाल्यास मदत. उत्पादन खर्च भरून निघणे कठीण, मळणीचे काम मात्र जोमात, धानाला योग्य भाव नसल्याने साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर. चार हजार सातशे अडतीस हेक्टर क्षेत्रात तुरीची लागवड, मोहरी व जवसचीही लागवड, चौदा हजार हेक्टर पेरा, मक्का हरभऱ्याकडे शेतकऱ्यांचा कल. धान दोन हजार तीनशे रुपयांवर, दुकानात तांदूळ मात्र किमान चार हजारांवर, तांदूळ तयार करून विकण्यास शेतकऱ्यांना अधिक फायदा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.